पारू तीस जानेवारी प्रोममध्ये मारुती पारूला बोलून घेतो आणि म्हणतो, पारू देव न करो या साखरपुड्यामध्ये काही विघ्न अपशकुन आला ना तर त्या सगळ्याचं खापर तुझ्या डोक्यावर फुटणार आहे. येतंय का तुझ्या डोक्यात येतंय? पारू म्हणते, ठीक आहे बा, आदित्य सरांचा साखरपुडा होईपर्यंत मी त्यांच्या आसपास पण नाही फिरकणार. मारुती म्हणतो, ते तुझ्यासाठी पण चांगलं आणि माझ्यासाठी पण. पारू म्हणते, ठीक आहे बा, तू नको काळजी करू, मी नाही जाणार तिकडं. अनुष्का मस्त मजा घेत असते, तेवढ्यात तिला आवाज येतो, मी परत आले अनुष्का, आणि यावेळेस मी रिकाम्या हाताने परत नाही जाणार. आवाज ऐकून अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. ती शॉकून मागे बघते तर दिशा म्हणते, माझा हेतू सिद्ध करून मगच परत जाणार. सिद्धू पारूला म्हणतो, आत्या आत्या, ती आज जाते. तो म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात. पारू जराशी गोंधळते, पण तो म्हणतो, तुमच्यासाठी मी एक पार्सल आणले. आता काय पार्सल हे पण आश्चर्यचकित होऊन पारू बघायला लागते. लक्ष्मी म्हणते, आईल्या चल. आईल्या जाते आणि हळद लावत असते. आता दामिनी येते आणि ती पण हळद लावायला लागते. लक्ष्मी म्हणते, आईल्या, पण तिला चक्कर येते आणि ती श्रीनिवासच्या अंगावर पडते. आईल्या मोठ्याने ओरडते, लक्ष्मी. तुम्हाला काय वाटतं, आता कार्यक्रमात दिशा आल्यामुळे मोठा धमाका होणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.